विज्ञानवादी दृष्टिकोन आपल्या संस्कृतीचे विशेष आहे आम्ही पंचमहाभूतांची निसर्गाची प्राणी पशु पक्षी यांची पूजा करणारी माणसे आहोत कारण आमच्या संस्कृतीतील सण उत्सव निसर्गावर आधारित आहेत प्रत्येक गोष्टी मागे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे म्हणूनच विज्ञानवादी दृष्टिकोन जागृत करूयात प्रत्येक गोष्टी पाठीमागचे विज्ञान ओळखूयात स्पर्धेत टिकायचे असेल तर विज्ञानाची दृष्टी आवश्यक आहे म्हणूनच डोळे उघडून बघा झापड लावू नका डोळे उघडून डोळे उघडून बघा झापड लावू नका डोळे झापड लावू नका कोण त्या सुद्धा ने झाले कोण बोलतो राजा आणि दळहाले राजमजीचे अद्भुत वाटे कहन भीती स्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही या दुनियेचे मरमण कळता जगणे केव्हा फुका जे किसने ते हसेस काही उलगडणा ला शिका के

स्पर्धेमध्ये टीका चेतच देते ते नसेच काही ते ते उलगडण्याला शिका चेतच देते नसेच काही उलगडण्याला शिका डोळे बुधून बघा गड्या नोंद झा I'm <inaudible>